तुम्ही लक्षात ठेवा, पालक जरी इथं आता थोडेच राहिले असतील, बघा पाठीमागं फिरून आपले आई बाबा आहेत का शोधा, नसू देत काही हरकत नाही, त्यांनी दिवसभर काम केलेलं असेल, थकले असतील, लक्षात घ्या. कधीही आपण पॉझिटिव्ह पाहूया. हा म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपण सकारात्मक पाहूया ना. थकले असतील, दिवसभर काम केलं असेल, गेले असतील, पण तुम्ही आहात ना. तुम्ही लक्षात ठेवा की सरांनी एक इथं गोष्ट बोलली बघा, की आपल्या शाळेतील कोणत्याही विद्यार्थ्याला कसलीही कोणतीही गरज लागो ती मी द्यायला तयार आहे. नितीन सरांना सांगू इच्छितो की असंच मी विद्यार्थ्यांना ग्रंथालयाच्या उद्घाटनासाठी बोलवलं सर मला, तर मी इथून एकटा न जाता 4-5 पोरांना घेऊन गेलो. तिथं कल्याणीनं इतकं छान भाषण केलं की तिथल्या संस्था चालकाने तिला जवळ घेतलं आणि इथलं शिक्षण पूर्ण झालं की बाई माझ्याकडे ये, तुझं जवळ तुला शिकायचे तोपर्यंत मी तुला शिक्षण देतो, तुला मी दत्तक घेतो. बरोबर आहे की नाही? मला वाटतंय आपल्या सेलूची संस्था आहे, नाही नाही अलीकडली, हा मुकेश बोराडे सरांनी तिचं कौतुक करत 8वीच्या नंतरचं पुढचं शिक्षणासाठी तिला दत्तक घेतलं आणि त्या लेकराला पुढं तिथलं शिक्षण मिळणार आहे. असंच नितीन सर आहेत. विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा या माणसाला बरं का, या डोळ्यात फोटो काढून घ्या. त्यांनी आपल्या शाळेच्या या मंचावरून आपल्याला शब्द दिलाय, कुठंच भेटूत हे पुढं, काय म्हणतो मी, कुठंच भेटूत, सेलूत परभणीत जिथं भेटतील तिथं. जर समजा तुम्हाला काही परीक्षेला फीस कमी पडली असेल, पुस्तकं कमी पडली असतील किंवा तुम्हाला शिकण्यासाठी पैसेच नसतील, तर या माणसाला आठवायचं आणि यांच्याकडे जायचं. आणि तुम्ही आम्हाला म्हणला होतात रात्री, त्यावेळेस आमच्यात आले होते आणि काही मदत, चला मला शिकायचंय, मला पैसे नाहीत, यांच्या शाळेमध्ये तुम्हाला शिक्षण देतील मोफत. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आलं लक्षात? एकाही मुलीनं, आता एकच म्हणा ना, मी एकाला म्हणत ते, कुणी पण या, शिकणारा मुलगा असला पाहिजे. आपल्याकडं मुलींना सांगून ठेवतोय, जे जेव्हा तुम्हाला घरचे शिकू देत नसतील, यांचा नंबर माझ्याकडे आहे, यांना फोन करा, हे तुम्हाला त्यांच्या संस्थेमध्ये शिक्षण देतील. आलं लक्षात? उपक्रम कार्यक्रम याच्यासाठी असतात. खूप लोक देणारे असतात, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतो. नितीन सर, तुम्ही येण्यापूर्वी भारत सातपुते सरांनी भाषणात बोलले बघा, आम्ही काय यांचा सत्कार केलाय का पुस्तकात वाचल्यामुळं, त्यांनी आम्हाला एक पुस्तकाचा सत्कार केला तर 51,000 रुपयांची पुस्तकं देणार आहेत ते आम्हाला घोषित केलं त्यांनी. म्हणजे एक पुस्तकच्या बदल्यात 51,000ची पुस्तकं आले. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे की नाही यशस्वीता? आणलं की नाही ओढून आपण? तर ही गोष्ट अशा कार्यक्रमातून होत असते. यानंतर पवार सर आपल्या मायबोली भाषेतून तुमच्याशी संवाद साधतील. तत्पूर्वी या ठिकाणी एक स्त्री शिक्षिका आहेत, सामाले मॅडम, त्यांचा आपण सन्मान चिन्ह देऊन सत्कार करूया. या सामाले मॅडम.